मंडळी, एका पॅनमध्ये 2 वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आहे ते चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मिरचीचा ठेचा घालायचा आहे गरजेप्रमाणे. त्यानंतर पाण्याला उकळी काढायची नाही आहे. कोमट झालं का त्यामध्ये इथं भगर दळलेले आहे, म्हणजे मिक्सरवर मी बारीक करून घेतलेले आहे ते पीठ आहे ते 1 वाटी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त कच्चीच भगर आहे ती मिक्सरला बारीक करून घ्यायची, रवाळ अशी बारीक करायची, नंतर ह्यामध्ये मिक्स करायची. एक बटाटा आहे किसून घेतलेला तो स्वच्छ असा धुवून ह्याचा किस आहे तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे मिश्रण आहे घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हा गोळा काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा पाण्याचा हात घेऊन थापून घ्यायचं. पाहू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर आहे ते चाकूच्या साहाय्याने असे ह्याचे काप करून घ्यायचे आहेत तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये, चौकोनी आकारामध्ये इथं मी असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हे सोडून घ्यायचं आणि छान असं फ्राय करून घ्यायचं. खूप चवीला छान लागते हे स्नॅक्सचा पदार्थ आहे तो, नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी आतून पोकळ असा तयार होतो आणि वरून कुरकुरीत असा हा पदार्थ तयार झाला आहे. दह्यासोबत एन्जॉय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.